वन संपत्तीवर डोळा ठेवणाऱ्यांना चोख प्रत्युत्तर देत डहाणू वन परिक्षेत्रातील उधवा व धाणिवरी पथकाने गुप्त माहितीच्या आधारे दापचरी परिसरात धडक कारवाई करून अवैध खैर तोडीचा मोठा साठा उघडकीस आणला आहे या कारवाईत अंदाजे दीड लाखाहून अधिक किमतीचा खैर लाकूड साठा जप्त करण्यात आला आहे सिलोंडा वनपाल योगेश कुलकर्णी आणि धाणिवरी वनपाल विजय पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मुंबई अहमदाबाद हॅवेलगत दापचरी दुग्ध प्रकल्पाजवळील भागात खैर जातीच्या झाडांची बेकायदेशीर तोड करून सोल्यू माल साठवला असल्याचे समोर आले तत्काळ या दोन्ही अधिकाऱ्यांनी त्यांच्या संपूर्ण पथकासह परिसरात शोध मोहीम राबवली कारवाई दरम्यान सुमारे तीन पिकअप वाहनांच्या क्षमते इतका मोठा खैर लाकूड साठवण्यात आला जप्त केलेला हा माल कासा डहाणू शासकीय काष्ट विक्री आगर भराड येथे जमा करण्यात आला असून या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे या कारवाईत वनपरिक्षेत्र अधिकारी सागर आरडेकर वनपाल विजय पाटील योगेश कुलकर्णी विक्रांत सोनवणे तसेच वनरक्षक संजू भुसारा, सुनील पवार, प्रवीण वाळू, दिनेश वाळू, किरण विलाद गुरुनाथ गांगोडे, राजेश बोबा, भिवदळवी, लक्ष्मी गोरखाना, लक्ष्मण थोरात, बंधू पराड, लक्ष्मण दळवी कान्हा वेडगा आणि राजेश घरत यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. अवैध खैरमाल कुठून आणला आणि कोणी साठवला याचा तपास वन विभाग करत आहेत. वन विभागाच्या चोख आणि तत्काळ कारवाईमुळे अवैध वृक्षतोड करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून विभागाच्या दक्षतेचे सर्वत्र कौतुक होत आहे ही कारवाई वन संपत्तीच्या संरक्षणासाठी एक धडा ठरत आहे न्यूज पोलीस रिपोर्टर अशरफ खान डहाणू आम्ही वन परिक्षेत्रातील वन परिक्षेत्रा विभाग डहाणू वन परिक्षेत्र उधवा येथील कर्मचारी आहेत संबंधित वनपाल योगेश कुलकर्णी वनपाल शिलोंडा मी वनपाल धानेवरी विजय पाटील आम्हाला गुप्त बातमी मिळाल्यानुसार साधारणतः अकरा साडे अकरा वाजता गुप्त बातमी मिळाली दुग्ध प्रकल्प येथे अवैध वृक्षतोड करून जातीचा सोलिओ माल जमा करण्यात आलेला आहे अशी गुप्त मा बातमी मिळाल्यानुसार आम्ही तात्काळ आमचा रेंजस्टाफसह संबंधित परिसरात फिरती करून फिरती तप फिरती करून तपासली असता आम्हाला अंदाजे एक ते दीड लाखाचा खरी खरी माल हा मिळून आलेला आहे आणि तीन पिकअप माल हा आम्हाला मिळून आलेला आहे आणि उर्वरित आ, उर्वरित आपल्या मालाचा आणि गुन्ह्याचा तपास आम्ही पुढील याच्यात चौकशी करून चौकशी करणार आहोत अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या न्यूज पोलीस रिपोर्टर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबायला विसरू नका